का नाही मला थोडी शंका होती, पण हजेरी लावली. एक उत्सव मूर्ती. हो, टाळ्या करा हो सगळ्यांनी, एकदा सगळ्यांनी टाळ्या करा दोघांसाठी. एक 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 मिनिट, एक मिनिट, कारण बऱ्याच दिवसातून शड्डू घुमलेला या मैदानात. असा शड्डू कुणाचा घुमला असेल 15 वर्षापूर्वी तर तो अस्लम काजीचा. ज्याच्या शड्डूवरती, ज्याच्या एंट्रीवरती संपूर्ण महाराष्ट्र फिदा होता, असा pailwan अस्लम काजी, अस्सल pailwan अस्लम काजी, 51 गणेचा मालक, गंगावे सलमीचा pailwan. अस्लमच्या वडिलांना आणि कंडरे वस्तादना. शांतता आणि स्तब्धता. काय मैदान भरलेलं आणि काय कुस्ती झालेली. विनयशील नम्र pailwan दोन्ही, मानणारे ऐकणारे pailwan दोन्ही. अंदाज घेण्याचं काम चालू झालं. एक वेळ सगळ्यांनी सगळ्यांनी म्हणतोय मी, बजरंगबलीचा जय जयकार करायचा. सगळ्यांनी मोठ्यानं हात वरती करून बोला बजरंग बली की. आवाज नाही, आवाज पाहिजे त्यांचा. आवाज दिला नाही तर पुढल्या जन्मी मुक्क होणार सगळे. आवाज द्या, हात वरती करून देवाचं नामस्मरण करा, देवाचा जय जयकार करा, बजरंगबलीचा जय जयकार करा. कारण हितूनच कनेरीचा मारुतीराय 2 किलोमीटर अंतरावरती श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात हजारो लोक येतात हनुमंतरायाच्या दर्शनाला, मारुतीरायाच्या दर्शनाला. मोठ्यानं आवाज द्या, कनेरीपर्यंत आवाज पोहोचला पाहिजे, त्या मारुतीरायापर्यंत आवाज पोहोचला पाहिजे. आपण सगळेजण हनुमंताचे भक्त आहात. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. धन्यवाद. दुमदुमली दुमदुमली भवानीनगर दुमदुमून गेलेली. आज pailwan अजय भाऊ सोनवणेच्या चेहऱ्यावर ते दिसायला लागलं. महिनाभर पळत होता, त्याला लय टेन्शन आलं होतं. सारखाच घरी यायचा, तुम्ही येणार नाही, येणार नाही. अरे बाळा येणार, तुला शब्द दिला येणार म्हणलं की येणार. त्या सागरनं तर मला सोडलंच नाही, सागर सोनवणे. आज बरीचशी मैदानं आहेत, 3-4 मैदानं चांगली आहेत.
पण बारामतीच्या शारदा प्रांगणवरती मैदान झालं, तिथलाच अजय सोनवणे पैलवानां सागरनं जाहीर केलं होतं की भवानीनगरला कुस्तीचं मैदान घेणार आहे म्हणून. मी म्हणलं अनेक वर्ष झालं म्हणतो, या वर्षी तरी घेतोय का नाही काय माहिती, पण नाही, बोलला ते केलं, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावली. आज नाही प्रत्येक वर्षी मैदान घेणार आहे असा संकल्प केलेला आहे pailwan अजय भाऊ सोनवणे यांनी. टाळ्या करा त्याच्यासाठी सगळ्यांनी. सरपंच तानाजी सोनवणे साहेब सुद्धा भरपूर मेहनत घेतलेली, भरपूर पळालेली आणि खरोखर फार मोठा बळ दिलं, आधार दिला. बिरजू भैया, बिरजू भैया सगळ्यांना आधार देतात, एक आधार वाडा. आणि त्यानंतर ना मान्य श्री सागर बाळासाहेब भिसे, युवा उद्योजक बेलवाडी. हो ठोंबरे साहेब, जयकुमार, जयकुमार कुणाला नाही म्हणत नाही, पण जयकुमारनं आज वेळ काढला, दुकान बंद ठेवलं, डेअरी बंद ठेवली. वडील आलेत का रे बाळा? नाना आले का? नानाही pailwan. बाळ म्हणजे आम्ही त्याला बाळ म्हणतो, त्याला लय नाव आहे जयकुमार, जयराज, बाळ. आज गावल्यात, नाहीतर काय होतंय कधी कधी मैदानाला येतात, किटल्या घेऊन येतात, किटल्या ठेवायला जातात, तिकडच जातात, येतच नाहीत परत. हो, ह्या मैदानाच्या निमित्तानं सगळे pailwan एकत्र आणले. खरोखर अजय भाऊ सोनवणेचं कौतुक केलं पाहिजे. ह्या सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम अजय पैलवाननं केलेलं आहे, अजय सोनवणे पैलवाननं केलेलं आहे. आणि ह्या कुस्तीचा गुणधर्म आहे, कधी कुठला पाहुणा कुठल्या कार्यक्रमाला जाणार नाही, पण मैदान घेतलं म्हणल्यानंतर ना लकडे सुद्धा आता कात्रजवरनं. हो, 20-30 वर्षातले pailwan एकत्र आलेले आहेत. त्या मातीचा गुणधर्मच आहे pailwan. सूरज निकम आपल्यातून निघून गेला. हजारो हजारो रडत होते, हजारो. रोहित पटेल भारतातला सर्वोत्कृष्ट pailwan आणि चंद्रहार पाटील एकमेकांच्या गळ्यात गळा घालून रडत होते. तसा pailwan परत होणे नाही. सूरज निकम, सूरज निकम एक जिद्दी pailwan, कष्टाळू pailwan, फार मोठा. मी कायमच सांगत होतो, अभिजित कटके नंतरच त्या सूरज निकमचं नाव घेत होतो. दिलदार मनाचा राजा माणूस, त्याचं नाव सूरज निकम. कितीतरी वेळा माझ्या समोर आणि भारत मधल्याची त्याची कुस्ती झालेली. ए, काय नाही, काय होणार नाही, बस बाळा तू बस, तू बस, काय होत नाही, गोळवी डॉक्टर आहे तुला बरं करायला.
जास्त 100 किलो त्या माऊली कोकाटे 225 किलोचा बोजा आहे. जपून बसा दादा, विशेष आहे सरपंच आहे. काटेवाडी परत चेंडू घुमू द्या. एक मैदान झालेला, सरपंच झालेला हा हात चालताय दोघांचे. हो हो, काय शांतता, काय स्तब्धता. कोणाच्या खांद्यावरती विराजमान होणार अजित दादा केसरीची गदा कोणाच्या खांद्यावरती विराजमान होणार बघूया. याचा फैसला थोड्याच वेळात लागणार आहे. परत सगळ्यांचं स्वागत करतो. फोटोग्राफर, लाईव्ह वाले, हलगीवाले, सगळ्यांचं, प्रेक्षकांचं सगळ्यांचं स्वागत करतो. पहिला अजय भाऊ सोनवणे मित्र परिवाराच्या वतीनं तुम्ही वेळात वेळ काढून या मैदानाला हजेरी लावलेली. थोडं थोडं सारखं.
आणि या दोन्ही पैलवानात जो विजयी होणार आहे त्या पैलवानसाठी अमोलाबा किती 500 रुपयाचं बक्षीस. सुरुवातीपासून कुस्ती आवडली की लगेच त्या पैलवानला बक्षीस देणार व्यक्तिमत्व अमोलाबा मधने. याच मैदानावरती नाही, महाराष्ट्रात कुठल्याही मैदानाला गेलं तर पैलवानला बक्षीस देणं, देणार म्हणजे देणार. अमोलाबा मदने मनासारखा राजा आणि राजासारखं मन असणार व्यक्तिमत्व. अरे हो, पोकळ हात टाकू नका. चला हातामध्ये हात द्या. कुस्ती म्हणजे वैर नाही, मातीतील घाम आणि मनातील राम म्हणजे कुस्ती. मातीमध्ये घाम गाळल्याशिवाय आणि मनामध्ये राम असल्याशिवाय कुस्ती होत नाही. जगण्याचं कारण आणि आयुष्याचं तोरण म्हणजे कुस्ती. आईवडिलांचा मान आणि गावाचा स्वाभिमान म्हणजे कुस्ती. शिस्तीमध्ये मस्ती त्याचं नाव कुस्ती. मनगट मस्तीचा आणि नाद कुस्तीचा या भवानीनगरच्या मातीला, ही महाराष्ट्राची माती संतांच्या, शूरांच्या, वीरांच्या, थोर महापुरुषांच्या, बलाढ्य पैलवानाच्या पदस्पर्शाने पावन झालेली माती. आणि या मातीतील अस्सल रत्न आखाड्यावरती लढताय. एकेरी पट्टाची होल दाखवली माऊली जमदाडेनं. आणि pailwan अभिभाव भिसे उद्योजक यांच्याकडून 1000 रुपये या कुस्तीसाठी विजेत्या पैलवानला.
धन आणि दानत याचा सुंदर मिलाप. पैसा कुठे खर्च करायचा, कशावरती खर्च करायचा याचा जाण आणि भान असणारी मंडळी. आज महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेलं हे कुस्ती मैदान पैलवान अजय भाऊ सोनवणे आणि त्यांचा सर्व मित्र परिवार या मैदानाला भेट देऊन गेलेले आहेत. त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. कष्ट आणि जिद्द असल्याशिवाय पैलवान होत नाही. अखंड साधना, खडतर तपश्चर्या, त्याचं नाव पैलवान. ज्याचा वाण चांगला तो पैलवान. म्हणून मगाच्यापासून सांगतोय, मनगट मस्तीचा आणि नाद कुस्तीचा. मनगटामध्ये मस्ती आणायला सुद्धा 10-10 वर्ष कसावं लागतंय, घासावं लागतंय. त्यावेळी नावापुढे पैलवान लागत असते. रोज असाच लाल मातीचा घामानं चिखल करावा लागतो. दोन्ही पैलवानांचं नाव अखंड हिंदुस्थानामध्ये माऊली जमदाडे आणि माऊली कोकाटे. माऊली कोकाटे दुहेरी पटाला लागला. हमीदभाई तांबोळी यांचं सुद्धा या कुस्तीला विजयी पैलवानसाठी 1000 रुपयाचं बक्षीस. असं हे कुस्ती मैदान. छत्रपती शिवप्रभूंना अशाच लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्यांनी बळ दिलं. अन्यायाला तलवार आणि न्यायाला आधार म्हणजे पैलवान. आणि माऊली कोकाटेनं कब्जा घेतला. सराटीचा सुपुत्र, टाळ्या करा जरा. माऊली जमदाडेवरती कब्जा घेतलेला आहे. आणि माऊली जमदाडे सुद्धा जवळजवळ 10 ते 15 वर्ष झालं एक नंबरच्या जोडीमध्ये लढतोय. एक नंबरच्या, अजून फॉर्म टिकून आहे.
केतकी निमगावला किती वर्ष एक नंबरला, अजून एक नंबरला लढतोय. केतकी निमगावला हीच कुस्ती झाली होती चिंचेच्या आखाड्यात, मगाशी तुम्ही उल्लेख केलेला आहे.
हा,
आणि खरोखर ही कुस्ती तिथेही गाजली. आजही खूप चांगली दोघंही कुस्ती करतायत. लढाऊ पैलवान एकमेकांसमोर ठाकलेले आणि एक नंबरची कुस्ती पुरस्कृत केली माननीय बिरजू भैया मांढरे उद्योजक, माजी नगराध्यक्ष बारामती नगर परिषद यांनी. आणि धक्का गिस्सा म्हणतात या डावाला, धक्का गिस्सा मारण्याचा प्रयत्न पैलवान अजय भाऊ सोनवणे यांचे दाजी. पंचाचा निर्णय.
हा नम्रता आणि निष्ठा त्याचं नाव pailwan. टाळ्या करा जरा दोघांसाठी, कारण पंच ही तगडा आहे. अनेक स्पर्धा, अनेक परदेशातल्या स्पर्धा गाजवलेला पंच तिथं आखाड्यावरती आहे. मोत्यांच्या हारांपेक्षा घामांच्या धाराने pailwan शोभून दिसत असतो. मोत्यांच्या हारांनी फक्त सौंदर्य खुलून दिसतं, पण घामांच्या धाराने कर्तृत्व सिद्ध होत असते. सदा संगती सज्जनाची घडावी. सज्जन संगतीमध्ये असल्याशिवाय अशी रत्न घडत नाही. कुणाची संगत?
अंगावर पडली तर एक नंबर.
आता एक चकमक बघायला मिळाली. आखाड्यातले तिन्ही पंचांनी युट्यूबवाले आपण फिरत राहा.
भाऊ काय भाऊ, पांडुरंग भाऊ काय म्हणतात पब्लिक? पब्लिक काय म्हणतात? <laughs> आता माग सरत नसतात आणि पुढे. वा वा.
हो.
आणि पंचाच्या निर्णयानुसार माऊली कोकाटे.